Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय ट्वेंटी थ्री याने तेवीसवा अध्याय आपण येऊन गेलेलो आहोत. एकूण चाळीस अध्याय आहेत. तर देवरगावहून कमेंट्स आली होती, तर त्यांच्याकरता खास ही अध्याय टाकत आहे. जसे व्ह्यूज पाहिजे तसे नाही, पण भगवान शिव माझ्याकडून हे पारायण करून घेत असेल, ठीक आहे. तरी पण याच्या अलावा मा मी थोडं कॅन्डल वगैरे करण्यात पण बिझी आहे, की जे आपण लग्न या आता गणपती उत्सव येत आहे, तर बुकिंग मोतीचूरचे लड्डू कॅन्डलच्या याच्यात आकर्षित वस्तू या पार्लरचे काही कोर्स, ब्रायडल मेकअप, हल्दी मेकअप, तर ते कोर्स पण माझा चालू आहे. त्यामुळे व्हिडिओ पण थोडे कमी येत आहे. तर एक एक व्हिडिओ जसा आला तसा. तर त्याशिवाय दुसरा बी बिझनेस माझा आहे तर पार्लरचा, तर तो पण माझा चालू आहे. त्यामुळे वेळ कमी राहतो, म्हणून दहा पंधरा मिनिटाच्या कथा तुमच्यापर्यंत पोहोचून घेते. तरी पण कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कॅन्डलचे व्हिडिओ पण तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन की कॅन्डल कसे बनवलेले आहेत, मोतीचूरचे लड्डू जे कलरमध्ये कसे बनवलेले आहेत, स्ट्रॉबेरी वगैरे आईस्क्रीममध्ये कॅन्डल कशी बनवली आहे, गणपती बाप्पाचा उत्सवासाठी मोतीचूरचा जो पिवळा कलरचा लाडू येतो लड्डू, तर तो कसा कॅन्डलमध्ये बनवला आहे, वॅक्स कसं तयार केलं आहे, संपूर्ण तयारी चालू आहे. खूप म्हणजे वेळ फक्त कमी होतोय. भगवंत खूप भरपूर वेळ दे की कथा पण तुमच्यापर्यंत पोहोचू आणि बिझनेसला बी खूप काही वेळ देऊ आणि खूप शक्ती दे अंबे माता, दुर्गा माता, हीच मी दुर्गा माताला प्रार्थना करते. तरी पण चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावे. श्री गणेशाय नमो नमः. श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय ट्वेंटी थ्री तेवीसवा. मच्छिंद्रनाथास सोन्याच्या विटेचा मोह, त्याची समाराधना, गहिनीनाथास उपदेश कसा झाला. तर मच्छिंद्र व गोरक्षनाथ सौराष्ट्र गावाहून निघाले होते. ते मार्ग क्रम क्रमित तेलंगणात गेले. तेथे त्यांनी गोदेच्या संगमी स्नान करून श्री शिवाचे पूजन केले. पुढे आवढ्या नागनाथ, परळी वैजनाथ आदी करून तीर्थ केल्यावर महारण्यात गर्भगिरी पर्वतावर जे वाल्मिकी ऋषीचे स्थान आहे तेथे ते आले. ते अरण्य महाभयंकर वाट देखील धड उमगेना अशा त्या घोर अरण्यातून प्रवास करण्याचा प्रसंग आल्यामुळे मच्छिंद्रनाथ भिवून गेला. त्याचे कारण असे होते की श्रीराज्यातून निघताना त्यास मैनाकिनी राणीने जी सोन्याची वीट दिली होती ती कोणास न समजू देता त्याने झोळीत ठेवली होती. ती वीट चोर नेतील या धास्तीने त्याच्या जीवात जीव नव्हता. ही सर्व भीती गोरक्षनाथाच्या लोभाबद्दल परीक्षा पाहण्यासाठीच होती, नाहीतर मच्छिंद्रनाथास भीती कशाची असणार. तो मार्गात चालत असता गोरक्षास विचारी की या घोर अरण्यात चोराची धास्ती तर नाही ना?
हे ऐकून गुरूला चोराचे भय कशासाठी असावे ही कल्पना गोरक्षनाथाच्या मनात उत्पन्न झाली. गुरूजवळ काहीतरी वित्त असले पाहिजे व ते चोर लुटून नेतील ही भीती त्यांना आहे असा त्याने तर्क केला व ते भय निरसन होण्याचा उपाय योजावा असा मनात विचार करून तो काही उत्तर न देता तसाच मुकाट्याने चालत होता. इतक्यात त्यास एक पाण्याचे ठिकाण लागले. तेथे मच्छिंद्रनाथाने गोरक्षास अमंगळ थांबावयास सांगितले व आपली झोळी त्याच्याजवळ देऊन तो शौचास गेला. गोरक्षनाथाने गुरूच्या झोळीत पाहिले तो सोन्याची वीट दिसली. तेव्हा हेच भीतीचे मूळ असे जाणून त्यांनी ती वीट फेकून देऊन तितक्याच वजनाचा एक दगड तेथे भरून ठेवला व आपण चालू लागला. मच्छिंद्रनाथही मागून तातडीने शौचाहून आल्यानंतर चालू लागला. गोरक्ष बराच लांब गेल्यावर गुरु मागून येत होता. त्याची वाट पाहत विसावा घेत बसला होता. इतक्यात एक विहीर त्याच्या नजरेस पडली. त्यात त्याने स्नान केले. मीननाथास स्नान घातले व नित्यकर्म उरकून घेत आहे तो मच्छिंद्रनाथ जवळ आला व पूर्ववत तेथून पूर्व काही भय वगैरे नाही ना असे विचारू लागला. त्यावर भय होते ते मागे राहिले, आता काळजी न वाहता स्वस्थ असावे असे गोरक्षनाथाने उत्तर दिले. अशा उडवाडीच्या उडवीच्या गोष्टी जेव्हा गोरख सांगू लागला तेव्हा मच्छिंद्रनाथ चकित झाला. मग त्याने आपणास वीट मिळाल्याची हकीकत सांगितली व तिला कोणी चोरटे येऊन लुटून नेतील ही मोठी मला धास्ती आहे म्हणून बोलला. हे ऐकून गोरक्ष म्हणाला, अशास्त वीट आता आपल्याजवळ नाही म्हणून भय देखील नाही. हे ऐकून तरी दगा झाल्याची कल्पना मच्छिंद्रनाथाच्या मनात उद्भवली व त्यास तळमळ लागली. तेव्हा गोरक्षाने मच्छिंद्रनाथाचा हात धरला आणि उभयतांनी आपल्या झोळ्या घेऊन पर्वतावर जाण्याची तयारी केली. निघण्यापूर्वी झोळी तपासता झोळीत वीट नाही असे पाहून मच्छिंद्र गोरक्षास पुष्कळ टाकून बोलला व रडून त्याने एकच गोंधळ केला. त्या दुःखाने तो गडबडू लोळू लागला व मोठमोठ्याने रडून पिशाच्यासारखा चौफेर फिरू लागला. त्याने गोरक्षास नाही नाही ते बोलून शेवटी निघून जा, तोंड दाखवू नको इतकंसुद्धा सांगितलं. मच्छिंद्रनाथाचे ते काळजास झोंबणारे शब्द ऐकून देखील गोरक्ष उगाच राहिला व त्याचा हात धरून त्यास पर्वत शिखरावर घेऊन गेला. जाताना पर्वतावर गोरक्षाने सिद्ध योग मंत्र जपून लघवी केली. त्यामुळे तो सर्व पर्वत सुवर्णमय होऊन गेला. मग लागेल तितके सुवर्ण नेण्यास त्याने गुरूस विनंती केली. ते अघटित कृत्य पाहून त्याने गोरक्षाची वाहवा करून त्यास शाबासकी दिली आणि त्यास आलिंगन देऊन पोटाशी धरून म्हटले, बाळा गोरक्षा, तुझ्यासारखा परीस सोडून सोन्याला घेऊन काय करू? अशा प्रकारच्या अनेक उपमा देऊन मच्छिंद्रनाथाने त्याची पुष्कळ वाखाणणी केली. गोरक्षाने गुरूच्या बोलण्याचा तो झोक पाहिला तेव्हा आजपर्यंत सुवर्णाची वीट कोणत्या कारणास्तव जपून ठेवली होती ते मला सांगावे असे त्याने आग्रह धरला. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला की माझ्या मनात अशी इच्छा होती की आपल्या देशी गेल्यावर साधुसंतांची पूजा करून एक मोठी समाराधना घालावी. ते ऐकून तुमचा हा हेतू मी पुरवतो. म्हणून गोरक्षाने त्यास सांगितले की. मग गोरक्षाने गंधर्वास्त्र मंत्र म्हणून भस्माची एक चिमटी स्वर्गाकडे फेकली.
त्याचबरोबर चित्रसेन गंधर्व येऊन नाथास वंदन करून काय आज्ञा आहे म्हणून विचारू लागला. तेव्हा गोरक्षाने सांगितले की आणखी काही गंधर्वास बोलावे आणि त्यांना चौफेर पाठवून बैरागी संन्यासी, जपी तपी, साधू संत, देव, गंधर्व, दानव, किन्नर या सर्वांस येथे आणावे, का की आम्हास एक टोले जंग जेवणाजवळ घालवायची आहे. मग चित्रसेनाने शंभर गंधर्व आणून जिकडे तिकडे पाठवले व गंधर्व पुष्कळास आमंत्रण करून त्यास घेऊन आले. नवनाथ शुक्राचार्य, दत्तात्रय, याज्ञवल्क्य, वसिष्ठ, वामदेव, कपिल, व्यास, पराशर, नारद, वाल्मिकी आदी करून मुनिगण तेथे थोडक्याच वेळात येऊन पोचले. नंतर गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सांगितले की भोजन समारंभास पुष्कळ मंडळी जमली आहे, तरी तुमची ती मी मार्गे मागे मार्गे मागे टाकून दिलेली सोन्याची वीट आणून देतो, ती घेऊन समारंभ साजरा करावा. यावर मच्छिंद्रनाथाने त्याचे समाधान केले की बाळा, तुझ्यासारखा शिष्य असल्यावर यत्किंचित सुद्धा मला यत्किंचित सोन्याची वीट घेऊन काय करायचे आहे. मग गोरक्षने सांगितले की गोर मग गोरक्ष म्हणाला की तुझ्यासारख्या या माझ्या गुरुला ते तुझा हात मी तुझा धरला तेच मला खूप आहे. बाळा, तुझ्यासारखा शिष्य असल्यावर मला कशाची चिंता. मग गोरक्ष म्हणाला, सर्व यथासांग होईल, पण हा सर्व आपल्या कृपेचा प्रताप, मजकडे काही नाही. असे बोलून त्याने चरणावर मस्तक ठेवले व मी सर्व व्यवस्था लावून बंदोबस्त करतो, आपण काही काळजी न करता स्वस्थ असावे असे सांगितले. नंतर त्याने अष्टसिद्धीस बोलावून त्याच्याकडे स्वयंपाकाचे काम देऊन उंची उंची अनेक पक्वाने तयार करण्याची आज्ञा केली व बंदोबस्त नीट राहून काही एक न्यून पडू देण्याची सक्त ताकीद दिली. मग त्याने एकंदर कामाची व्यवस्था लावली. उत्सवाचा बंदोबस्त उत्तम प्रकारचा ठेवला. त्यावेळेस सर्वांना अत्यानंद झाला. या भोजन समारंभात गहनीनाथ आले नव्हते, म्हणून गोरक्षनाथाने ही गोष्ट मच्छिंद्रनाथास सुचवली. तेव्हा मधु ब्राह्मणाकडे एका गंधर्वास पाठवून पुत्रासह त्यास घेऊन येण्यास सांगितले, म्हणजे तो त्यास आणेल असे मच्छिंद्रनाथाने गोरक्षास सांगितले. त्यावरून गोरक्षनाथाने चित्रसेन गंधर्वास सांगितले आणि मग गर्भद्रुपतीवर गर्भद्रीपर्वतीवर येऊन पोचल्यावर त्याने गहनीनाथास मच्छिंद्रनाथाच्या पायावर घातले. त्यावेळचे त्याचे सर्व काही सांगितलेले होते की त्यावेळेस त्याचे वय सात वर्षाचे होते. मच्छिंद्रनाथ मुलाचे मुके घेऊ लागला. त्यानंतर हा गहिनीनाथ करणभंजन नारायणाचा अवतार असल्याने त्याने सर्वांस निवेदन केले. त्यावेळी शंकराने मच्छिंद्रनाथास सांगितले की आम्हास पुढे अवतार घ्यायचा आहे, त्यावेळी मी निवृत्ती या नावाने प्रसिद्धीस येईन व हा गहिनीनाथास अनुग्रह करेन. या वास्तव यास अनुग्रह देऊन सकल विद्यांमध्ये प्रवीण करावे. हे ऐकून मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथाकडून गहिनीनाथास लागलाच अनुग्रह देवविला. तसेच संपूर्ण देवाच्या समक्ष त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला. हा समाराधनेचा समारंभ एक महिनाभर सतत चालला होता. मग गोरक्षने कुबेरास सांगितले की तू हा सुवर्णाचा पर्वत घेऊन जा आणि याच्या मोबदले आम्हास अमोल वस्त्र भूषणे म्हणजे ती सर्व मंडळीस देऊन रवाना करता येईल. हे भाषण ऐकून कुबेराने येथील धन येथेच असू द्या, आज्ञा करा. त्याप्रमाणे वस्त्र अलंकार मी घेऊन येतो. मग त्याने वस्त्रांची दिंडी, तऱ्हतऱ्हेचे पुष्कळ अलंकार आणून दिले. ती वस्त्रभूषणे सर्वांना दिली. याचकांना द्रव्य देऊन त्या सर्वांच्या इच्छा तृप्त केल्या व मोठ्या सन्मानाने सर्वांची रवानगी करून दिली. समारंभ झाल्यावर उपरिक्ष वसुमांगे मीननाथास सिंहलद्वीपास त्याच्या तिलोत्तमा मातोश्रीकडे पाठवून दिले. त्याने मीननाथास तिलोत्तमेच्या स्वाधीन केले व मच्छिंद्रनाथाचा सारा वृत्तांत तिला सांगितला. तेव्हा मच्छिंद्रनाथाच्या भेटीची निराशा झाल्यामुळे तिच्या डोळ्यास पाणी आले. ते पाहून एक वेळ तुला मच्छिंद्रनाथ भेटेल, तू काही चिंता करू नको, असे सांगून उपरिक्षवास आपल्या स्थानी गेला. मग ती मुलावर प्रीती करून आनंदाने राहिली. इकडे गर्भद्री पर्वतावर गहिनीनाथास अभ्यास करवण्याकरता गोरक्ष व मच्छिंद्रनाथ राहिले. उमाकांतही तेथेच होते. त्या सुवर्ण पर्वतावर अदृश्यास्त्राची योजना करून कुबेर आपल्या स्थानी गेला. अदृश्य शास्त्राच्या योगाने सुवर्णाचा वर्ण झाकून गेला. परंतु त्या पर्वतावर शंकर राहिले. ते अद्यापि तेथेच आहेत. त्यास म्हातारदेव असे म्हणतात. त्याच्या पश्चिमेस कानिफनाथ राहिला. त्याने त्या गावाचे नाव मंडी असे ठेवले. त्याच्या दक्षिणेस मच्छिंद्रनाथाने वसतिस्थान केले. त्याच्या पूर्वेस जालंधरनाथ राहिला. पर्वताच्या पलीकडे वडवानळ गावी नाथाने नागनाथाने वस्ती केली. विटे गावात रेवणसिद्ध राहिला. गर्भाद्री पर्वतावर वामतीर्थ गोरक्षनाथ राहिला. त्याने तेथेच गहिनीनाथाकडून विद्याभ्यास करवला. एका वर्षात तो सर्व विद्यांत निपुण झाला. नंतर त्यास मधुब्राह्मणाकडे पाठवून दिले. पुढे त्या ठिकाणी बहुत दिवसपर्यंत राहून शके दहाशे या वर्षी त्यांनी समाधी घेतल्या. कबरीच्या घाटाच्या समाधी बांधण्याचा मुख्य मुद्दा हाच होता की पुढे यवन राजाकडून उपद्रव होऊ नये. एकदा औरंगजेब बादशहाने या समाधी कोणाच्या आहेत म्हणून विचारल्यावर लोकांनी त्यास सांगितले की तुमच्या पूर्वजांच्या आहेत. मठात कान्होबा, पर्वती, मच्छिंद्र, त्यांचा पूर्वज जालंधर, त्यांच्या पत्नीकडे गहिनीनाथ असे ऐकून त्यांनी ती नावे पालटून दुसरी ठेवली. ती अशी की जानपीर असे नाव जालंधरास दिले. गैरपीर हे नाव गहिनीनाथास दिले. मच्छिंद्रनाथाचे माया बाबलेन दिले. कानिफाचे कान्होबा नाव दिले. अशी ठेवून यवन पुजारी ठेवले. कल्याण कलयुगी बाब चैतन्य यांची समाधी होती, पण ते नाव बदलून राव वाघशर असे नाव ठेवले. गोरक्ष आपल्या आश्रमी सटव्यास ठेवून तीर्थयात्रास निघून गेला. तर असा हा अध्याय तेवीसवा अध्याय होता. तर मी तो तुम्हाला श्रवण करवला. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट्स बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमा. नवनाथांचेच नऊ अवतार आहे म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय करा. नवनाथ महाराज की जय. अलख निरंजन मच्छिंद्रनाथाय नमा, गोरक्षनाथाय नमा. नवनाथांच्या नऊ रूपांपैकी जय श्रीराम. काहीतरी कमेंट्स बॉक्समध्ये माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपल्या गावाची कमेंट्स तरी करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नवनाथाय नमः. अलख निरंजन मच्छिंद्रनाथाय नमो नमः. Like, share, subscribe.